Bhandara जिल्ह्यामध्ये रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. Bhandara करडी मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. दरवर्षी सार्वजनिक बांधकाम विभाग रस्त्याची डागडुजी करतं, मात्र पावसाळ्यात पुन्हा या मार्गाची खड्ड्यांमुळे दुरवस्था होऊन सर्वसामान्यांना याचा त्रास सहन करावा लागतो. अनेकदा अपघात होऊनही बांधकाम विभागाला जाग कधी येणार असा सवाल विचारला जातोय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
आपण सध्या Bhandara यावरून तिरोडा करडीला जाणाऱ्या राज्यमार्गावर आपण पाहू शकतो की ह्या मार्गावरून दररोज वाहनाची वर्दळ असते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बसेस सुद्धा चालतात आणि ह्या ठिकाणी हा महत्त्वाचा मुख्य मार्ग आहे. तिरोडा किंवा मग करडीवरून येणाऱ्या लोकांकरिता महत्त्वाचा मार्ग आहे. जवळपास ह्या ठिकाणी 50 ते 60 गावे आहेत जे ह्या मार्गाने आवागमन करतात. मात्र ह्या रस्त्यावर अक्षरशः खड्डे पडलेले आपण बघतो की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हा दिसेना झालेला आहे. एकंदरीतच जर ह्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेला असताना लोकांना खड्ड्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे या ठिकाणी अपघात सुद्धा झालेले आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग अक्षरशः याकडे दुर्लक्ष करत आहे. याच मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाळूचे ट्रक सुद्धा चालतात आणि त्याच्यामुळे हा रस्ता पूर्णतः फुटलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे कुठेतरी सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दुरुस्ती करावी याची अशी मागणी वारंवार गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येते. अनेकदा आंदोलन सुद्धा करण्यात आलेले आहे. मात्र ह्या रस्त्याची अजूनही साधी दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे ह्या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढलेले आहेत. मोठा अपघात होण्याची वाट सार्वजनिक बांधकाम विभाग पाहते का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रवीण तांडेकर, Zee 24 Taas, Bhandara.